भूमितीचा या टाईपचा जर तुम्ही प्रश्न बघितला तर प्रश्न कसा आहे माहिती का? एका आयताचा कर्ण दिलाय आणि कर्णाची लांबी दिली आहे, परिमिती दिली आणि क्षेत्रफळ विचारलं. डिटेल मेथड जर तुम्ही करायला गेले तर पश्चाताप होणार. का बरं? वेळ जाणार आणि हाती काहीच नाही लागणार. डिटेल मेथड तर आपल्याला येतीच, पण स्पर्धा परीक्षा म्हटलं की शॉर्टकट खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. काय करायचं? सरळ जी परिमिती आहे ना त्याचे अर्धे करा. 46चे अर्धे करा, जे की आता 23. त्याचा वर्ग घ्या. 23चा वर्ग किती? 529. ही पहिली स्टेप. त्यानंतर जो कर्ण आहे तो 17 आहे, 17चा वर्ग घ्या. 17चा वर्ग येतो 289, बरोबर आहे. ह्या दोघांचा फरक घ्यायचा. मग 9तून 9 गेला 0, 2तून 8 जात नाही, 10 2 12तून 8 गेले 4 आणि 5तून 3 गेला, 5तून 3 गेला 2, 240. परत एकदा पहा, पहिली स्टेप परिमितीचे अर्धे करा, त्याचा वर्ग 529. दुसरी स्टेप कर्णाचा वर्ग करा 289, फरक घ्या 240 आणि फायनल स्टेप 240 चे अर्धे करा, 240 ला 2 न भागा, येणार उत्तर 120 सेंटीमीटर वर्ग, म्हणजेच पर्याय कितवा? पहिला. विद्यार्थी मित्रांनो, नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्हाला सोडायचं, पण त्याच्या आधी गणिताची भीती वाटतेय, जॉईन करायचंय आरंभ 1.0 अंकगणिताचा बेसिक कोर्स. लाईव्ह बॅचेस चालू आहेत अंकगणित 2.0 आणि बुद्धिमत्ता 2.0. आणि आता पुढचं उदाहरण सोडवायचं, उत्तर कमेंट करा.